ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
पंढरपूरला येणाऱ्या श्री विठ्ठल भक्तांसाठी आनंदाची बातमी. मंदिर समितीने घेतला मोठा निर्णय. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पंढरपूर शहरात श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी अनेक भाविक दररोज येत असतात. यातील काही भाविकांची पूजा करण्याची इच्छा असते, मात्र ऐनवेळी त्यांना पूजा करता येत नाही. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची नित्यपूजा, पाद्यपूजा, तुळशीपूजा, चंदनोटी पूजा इत्यादी पूजा भाविकांना करता येतात, मात्र ते ऐनवेळी आल्यानंतर त्यांना पूजा करता येत नाही. या पूजांची नोंदणी यापूर्वी मंदिर समिती या कार्यालयात येऊन करावी लागत होती, मात्र आता यात बदल करण्यात आला असून मंदिर समितीने संगणक प्रणाली विकसित केली असून लवकरच ऑनलाईन पद्धतीने पूजेची नोंदणी सुरू करण्यात येणार असल्याची माहिती मंदिर समितीच्या वतीने देण्यात आलेली आहे. याबाबत मंदिर समितीच्या 20 ऑगस्ट रोजीच्या सभेत सदरचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या संगणक प्रणाली विकसित करण्यात आलेली असून भाविकांना पूजेची नोंदणी www.vitthalrukminimandir.org या मंदिर समितीच्या अधिकृत संकेतस्थळावरून करता येणार आहे. भाविकांना घरबसल्या ऑनलाईनरित्या आता पूजा बुकिंग करता येणार आहे. त्यामुळे हा भाविकांसाठी नक्कीच आनंदाची बातमी आहे. दिनांक 1 ऑक्टोबर 2024 पासून ऑनलाईन पद्धतीने बुकिंग सुरू करण्यात येणार असल्याची माहिती मंदिर समितीच्या वतीने देण्यात आलेली आहे. सदरच्या निर्णयामुळे भाविकांना याचा लाभ होणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.